महायुतीचे उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक एक येथे सकाळी तुळजापूर नाका देवी मंदिरात पूजन करून महिलांच्या लक्षणीय उपस्थितीत पदयात्रा निघाली. पदयात्रा शांतीनगर, जोशी चौक, विजय भवानी देवी मंदिर, बालाजी ग्रुप, माऊली चौक, साखळी विहीर, धोत्रीकर वस्ती, मनपा शाळा, दुर्गादेवी मंदिर, अन्नपूर्णा गेट, सहस्त्रण प्रशाला येथे संपन्न झाली. या भागात कष्टकरी वर्गाची संख्या मोठी आहे. मागील आठ वर्षात आमच्या प्रभागात मूलभूत सुविधांसाठी आमदार देशमुख यांनी सर्वाधिक निधी दिला असून विकास कामांच्या जोरावर आम्ही आमच्या प्रभागामध्ये दहा हजारांचे मताधिक्य देऊ अशी ग्वाही भाजपचे संजय कणके यांनी या पदयात्रेदरम्यान दिली.
प्रभाग क्रमांक एकमध्ये महायुतीचे उमेदवार विजय विजयकुमार देशमुख मालक यांची पदयात्रा अ, निघाली असता आज या भागामध्ये महिलांचा खूप प्रतिसाद आहे, युवकांचा पण प्रतिसाद आहे. कारण जेणेकरून ह्या ह्या वार्डामध्ये shivsena, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी congress पार्टीने इथं खूप काम केलेलं आहे. त्यामुळं या ह्या भागामधून आम्ही मालकांना अ, खूप म- म्हणजे एक पाच हजार पाच ते दहा हजार मताने आम्ही लीड देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि लीड मिळणार आणि शंभर टक्के आमचे महायुतीचे उमेदवार विजयकुमार देशमुख मालक हे बहुमताने निवडून येतील अशी आम्ही आज ह्या अ, इथल्या जमलेल्या महिलांच्या आणि सगळ्यांच्या प्रतिसादावरून आज आम्ही अ, इथं व्यक्त करतो. कारण ह्या भागामध्ये जे उबाठा म्हणूया आणि तुतारी म्हणा अशा पक्षांना इथं कार्यकर्ता मिळणं मुश्किल आहे. कारण इथं महायुतीचं अ, काम खूप जोरात झालेलं आहे आणि भविष्यामध्ये पण खूप जोरात होणार आहे. इथल्या सर्व बांधवांना मी माता भगिनींना विनंती करतो की सर्वांनी देशमुख मालकाला अ, भ- भरघोस मताने विजय करावं आणि त्यांना निवडून आणावं अशी सर्व माता भगिनींना विनंती करतो.